अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये बघा शारदीय नवरात्रीचे विशेष असे महत्त्व आहे. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. पुष्कळ असे भाविक बघा विधिवतसह कलशांची स्थापना, घटस्थापना करून नऊ दिवस उपवास करत असतात. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी हवन पूजा देखील केली जाते. तसेच बघा नवरात्रीच्या काळामध्ये कन्यापूजन देखील केले जाते. कन्यापूजनाला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. नवरात्रीच्या काळामध्ये बघा आपल्याला घटस्थापना देखील पहिल्या दिवशीच करावी लागते. आपण बघा जेव्हा घट मांडत असतो, घट बसवत असतो, काही दिवसांनी बघा ते घट उगवल्यानंतर त्या घटाचा वास येतो किंवा मग त्याला बुरशी लागलेली असते किंवा मग घट जो आहे तो व्यवस्थितरित्या उगवत नाही. घट हा विरळ उगवतो. तसेच बघा जसा आपला घट उगेल तसेच आपल्या घराची सुद्धा घराची जी आहे प्रगती होते असे म्हटले जाते. जर मग घट दाट उगवले तर आपल्या घराची सुद्धा प्रगती चांगली होते असे म्हणले मान्यता आहे. मग बघा घट दाट उगवण्यासाठी काय करावे, तसेच कोणते सप्तधान्य घ्यावे, हा घट कसा मांडावा याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कुलदेवतेचं नाव लिहायला विसरू नका. बघा घटस्थापना आल्या आपल्याला तीन ऑक्टोबरला करायची आहे. आता या घटस्थापनेसाठी आपल्याला काही साहित्य घ्यायचे आहे. त्यामध्ये बघा सर्वात पहिले साहित्य म्हणजे आपल्याकडे माती पाहिजे. आता ही माती अगोदर जर तुम्ही आणून ठेवू ठेवली ठेवा बघा, कारण आता सध्या पाऊस देखील आहे, त्यामुळे माती थोडीशी फॅनखाली देखील तुम्ही सुकून घेतली तरीसुद्धा चालते. आणि माती घेताना ते आपण बघा बारीक माती आणू शकता, जास्त चिकट माती आणायची नाही, त्याच्यामध्ये थोडेसे जाडसर खडे देखील असले पाहिजेत. अशी माती तुम्हाला या ठिकाणी घ्यायची आहे. आणि त्या मातीमध्ये बघा पूर्ण चिकट असेल असं, जर जास्त मोठे खडे असतील तर ते खडे तुम्हाला काढून टाकायचे आहेत आणि जर माती ओली असेल तर ती तुम्हाला सुकवून घ्यायची आहे. बघा ती माती घेतल्यानंतर एक तुम्हाला पत्रावळी घेऊ शकता किंवा जर तुमच्याकडे जर कुठल्या ह्याच्यामध्ये घट बसवलं जातं, पत्रावळीमध्ये बसवतात किंवा एका ताटामध्ये बसवले जातात किंवा परडीमध्ये बसवले जातात, ज्या कुठल्या भांड्यामध्ये तुमच्याकडे घट बसवले जातात ते तुम्ही घेऊ शकता. तसेच बघा त्या घटाला बांधण्यासाठी धागा म्हणजेच कलावा, ज्याला आपण मौली देखील म्हणतो, तो आणावा आणि त्याला आपल्याला हळदी कुंकू लागणार आहे, अक्षता ला लागणार आहेत. त्याचबरोबर विड्याची पानं, अकरा पानं देखील आणायची आहेत. बघा तुमच्याकडे जर देवीचे टाक असतील तर ते तुम्ही देखील घेऊ शकता किंवा जर टाक नसतील तर मग तुम्ही तिथे फक्त माता लक्ष्मीचा फोटो किंवा दुर्गा देवीचा फोटो मूर्ती ठेवली तरीसुद्धा चालेल. बघा या पूजेसाठी आपल्याला अखंड दिव्याची देखील आवश्यकता असते. तुमच्याकडे जो दगडाचा दिवा असेल, तांब्याचा असेल, धातूचा असेल, जो कुठला असेल तो दिवा जो आहे ना तो तुम्ही घेऊ शकता. आणि हा दिवा आपल्याला बघा नऊ दिवस प्रज्वलित ठेवायचा असतो. आता बघा हा घट आपल्याला कसा मांडायचा आहे. बघा या घटाची मांडणी चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्याच्यावरती तुम्हाला लाल वस्त्र टाकायचं आहे. प्रथम आपण त्यावरती एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि मग जो अखंड दिवा प्रज्वलित आपण करणार आहोत तो दिवा आपल्याला प्रज्वलित करून घे घेतला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर बघा आपल्याला भगवान श्री गणेशांची पूजा करायची आहे. बघा कुठलंही भगवान पूजा करत असताना आपण भगवान गणेशांची पूजा अगोदर करत असतो, कारण कारण गणपती बाप्पांना आपण विघ्नहर्ता म्हणत असतो. आपल्या सेवेमध्ये आपल्या पूजेमध्ये कुठलंही विघ्न न येता ते आपलं जे कार्य आहे ते पूर्ण होतं. त्यामुळे गण गणपत्यांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर पाच विड्याची पाने आपल्याला ठेवायची आहे. त्याच्यावरती तुम्ही देवीचे टाक ठेवू शकता किंवा बघा जे देवीचे टाक नसतील तर तुम्ही फक्त माता लक्ष्मीचा फोटो किंवा मग देवीची मूर्ती असली तरीसुद्धा चालेल. यानंतर बघा आपल्याला आपला घट जो आहे तर तो मांडायचा. आता बघा हा घट मांडण्यासाठी आपण एक ताट घ्यायचा आहे किंवा पत्रावळी घ्यायचा आहे. बघा आता हे सर्व जी माती आहे आपण लगेच एकत्र टाकायची नाही. पहिल्यांदा थोडीशी मातीचा थर तुम्हाला द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला सप्तधान्य जे आहेत ते घ्यायचे आहे. ते सप्तधान्य जे घेणार आहोत ना ते अगोदरच्याच दिवशी आपल्याला थोडेसे भिजत ठेवायचे, जेणेकरून जेव्हा आपण घट घटस्थापनेची मांडणी करतो त्यावेळेस ते आहे ना त्याला अंकुर चांगल्या पद्धतीने येईल. ते जेणेकरून बघा दुसऱ्या दिवशी ज्या वेळेस आपण पेरतो तेव्हाच ते व्यवस्थितरित्या उगवेल आणि फुगलं देखील जातं. त्यामुळे बघा काही सप्तधान्य जे घेणार आहोत त्याला कीड वगैरे लागलेले चांगल्या प्रतीचं चांगल्या क्वालिटीचं तुम्हाला या ठिकाणी ते घ्यायचं आहे. आणि हे धान्य जे आहे ना ते व्यवस्थितच तुम्हाला बघूनच घ्यायचं आहे. आणि बघा अगोदरच्या दिवशी अमावस्या आहे, मग कसे भिजत टाकावे, तर बघा तुम्ही ज्या दिवशी घटस्थापना करणार त्या दिवशी सकाळीच पहाटे जरी आपण भिजत टाकलं तरीसुद्धा चालू शकेल. बघा घटस्थापनेच्या दिवशी आपण हे जे धान्य घ्यायचं आहे ते घटस्थापना करताना सात प्रकारच्या धान्याची आपल्याला आवश्यकता असते. याला सप्तधान्य असे म्हटले जाते. बघा या सप्तधान्यामध्ये जव, तीळ, मूग, बाजरी, चणे, गहू, काही ठिकाणी मक्याचा देखील वापर करतात, काही ठिकाणी तांदळाचा देखील वापर करतात. तुमच्याकडे जी कुठली सप्तधान्य असतील ती सप्तधान्य तुम्ही या घटस्थापनेसुद्धा घेऊन मध्ये सुद्धा घेतली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर बघा सप्तधान्य आपण अगोदरच भिजायला टाकायचं आहे. त्यानंतर हे घेतल्यानंतर या धान्याचे जे टोक आहे ते वरच्या बाजूला येतील अशा प्रकारे आपण हे जे धान्य आहे ते म्हणजे जी माती तर घेतली होती त्या मातीमध्ये आपल्याला पेरायचं आहे. आणि सर्व ठिकाणी आपल्याला मातीचा पातळसा थर टाकून मातीचा एक लेअर आपल्याला द्यायचा आहे. त्यानंतर बघा त्याच्यावरती आपल्याला पुन्हा परत धान्य पेरायचं आहे आणि पुन्हा प वरून माती टाकायची. आता हे जे काही आपण आपला घट आहे त्या घटाला बघा आपल्याला सारखं सारखं पाणी टाकायचं नाही, एकदाच जे आहे तर ते पाणी टाकायचं आहे. त्यामुळे जास्त ओलसर देखील ही माती तुम्हाला करायची नाही, अगदी चिखल होऊन जाईल असं नाही करायचं. त्यावरती तुम्ही फक्त हाताने पाणी जे आहे ना ते शिंपडू शकता. त्यात बघा जास्त पाणी शिंपडलं की ते भुरा लागून मग त्याचा वास येतो आणि धान्य देखील विरळ उगवले जाते, कुजलं जातं आतल्या. त्यामुळे बघा या गोष्टींची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. म्हणून सुरुवातीलाच घेताना धान्य जे आहे ते तुम्हाला किडलेले घ्यायचं नाही. व्यवस्थित किडलेलं जर धान्य असेल तर तुमचं घट जे आहे ना तर ते व्यवस्थित उगवणार नाही. त्यानंतर घटामध्ये बघा जे भांडं घेतलेलं असतं त्याच्यामध्ये पाणी आपलं अगोदरच असतं, त्यामुळे जेव्हा घटाला गरज असेल ते तर हाताने आपल्याला शिंपडून घटाला पाणी घालायचं. मग बघा काळ्या रंगाचा तपकिरी रंगाचा जो घडा आहे तो तुम्ही घेऊ शकता. की जे बोळकं असतं बघा संक्रांतीच्या सुगडीसाठी वापरतात तो सुद्धा तशा प्रकारचं सुद्धा बऱ्याच ठिकाणी घेतले जातात. त्याच्यावरती बघा तुम्हाला अगदी हळदी कुंकवाची पाच बोटं ओढली तरी चालतील किंवा एखादा स्वस्तिक काढून तुम्हाला दोन्ही बाजूने रिद्धी सिद्धीच्या दोन रेषासुद्धा काढायच्या आहेत. आणि बघा आपल्याला त्या घटाला देखील एक लाल रंगाचा कलावा बांधायचा आहे. बघा हे बांधल्यानंतर आपल्याला पाच विड्याची पाने घ्यायची आहेत आणि ही किंवा बघा तुम्ही अगदी आंब्याची पाने देखील या घटस्थापनेसाठी घेऊ शकता. पाने घेतल्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, त्यानंतर स्वच्छ पुसायची आहेत आणि मगच आपल्याला त्या घटामध्ये ठेवायची आहेत. आता बघा त्या घटामध्ये आपण थोडंसं पाणी टाकायचं आहे, त्याच्यानंतर एक रुपयाचं नाणं, सुपारी देखील टाकायची, हळदी कुंकू फूल हे सर्व आपल्याला त्या घटामध्ये टाकायचे आहे. बघा काही ठिकाणी या घटावरती देखील नारळ ठेवला जातो, पण बघा प्रत्येकाच्या इकडे परंपरा वेगळी असते. आमच्या इकडे नारळ नाही ठेवला जात, त्यामुळे तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. तुमच्याकडे जर नारळ ठेवत असतील तर तुम्ही ठेवू शकता, नसेल ठेवत तर नाही ठेवला तरी चालेल. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने हा घट जो आहे तो तुम्हाला मांडायचा असतो. बघा आपल्याला माळा देखील घटाला अर्पण करायचे असतात, माळा देखील अर्पण करणे गरजेचं आहे. त्यामुळे बघा वरती खिळा असेल किंवा अशी काहीतरी जागा असेल की जिथे आपण माळा अर्पण करू शकतो, अशाच ठिकाणी आपली घटाची मांडणी करायची. बघा आता आपण ज्या दिवशी घटस्थापना करत असतो त्याच दिवशी आपल्याला आपल्या घटामध्ये कलश देखील मांडून घ्यायचा असतो. त्याला कुलदेवीचा कलश असे म्हटले जाते. हा कलश बघा जर आपण नवरात्रीमध्ये आपल्या घरामध्ये मांडला तर आपल्या घरामध्ये कधीच क कसलीच कमतरता भासत नाही. कुलदेवीचा आशीर्वाद जर आपल्यावरती असेल तर आपल्याला बघा कोणत्याही संकटाला सहजपणे सामोरे जाण्याची ताकद शक्ती आपल्याला मिळत असते. संकटे जी आहेत ना ते ती आपोआपच दूर होतात. तर बघा हा जो कलश आहे तर तो कसा मांडावा, आपल्या देवांच्या उजव्या बाजूला उजव्या साईडला मा कलश हा जो आहे तर तो मांडायचा. एक प्लेट घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि तांदूळावरती तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचे. त्यानंतर तुम्ही तांब्याचा कलश जो आहे ना तो ते त्याच्यावरती कलशावरती ठेवू शकता. कलशावरती बघा तुम्हाला स्वस्तिकसुद्धा काढायचं आहे आणि रिद्धी सिद्धीच्या दोन रे रेषासुद्धा द्यायच्या आहेत. आणि कलशामध्ये तुम्हाला एक सुपारी, एक नाणं, एक फूल तसेच हळदी कुंकू, थोड्याशा अखंड अक्षता अर्पण करायचे. त्यानंतर बघा पाच बघा नागवेलीची पानं जी आहे ना ती कलशामध्ये तुम्हाला ठेवायची. बघा हिंदू धर्मामध्ये कलश हे विश्व, विराट, ब्रह्मा आणि पृथ्वीचे प्रतीक मानले जाते. सर्व देवतांची शक्ती त्यात सामावलेली असते असं म्हणतात. पूजेच्या वेळी कलश स्थापना ही देवीची शक्ती, तीर्थयात्रा इत्यादींचे प्रतीक मानून स्थापन केले जाते. हिंदू धर्मामधील पौराणिक मान्यतेनुसार कलशाच्या मुखामध्ये भगवान श्रीहरी विष्णू, कंठामध्ये भगवान शिव, तळामध्ये ब्रह्मा विराजमान आहेत आणि देवी मातृशक्ती कलशाच्या मध्यभागी राहते. कलशामध्ये भरलेले पाणी हे थंड, स्वच्छ आणि शुद्धच असायला पाहिजे. त्याचबरोबर बघा हे पाणी बघा राग, आसक्ती, माया, द्वेष या भावनांपासून दूर राहायलाही शिकवतं. आता विड्याची पाने ठेवल्यानंतर आपण त्यावरती नारळ ठेवायचा आहे. आता बघा नारळ आपल्याला थोडासा सोलून घ्यायचा आहे. बघा.
ज्या नारळाला काही ठिकाणी बघा अगदी लक्ष्मी मातेचे देखील रूप मानले जाते. मग मंगळसूत्र हे बघा गळ्यात घातलं जातं. तसेच नारळाला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. काही ठिकाणी देखील मुखवटा देखील चढवला जातो. आपण कुलदेवीच्या नावाने असा कलश देखील आपल्या घरामध्ये मांडत असतो. एक बघा तुमच्या घरा घरामध्ये असं करत नसतील तर तुमच्या घरामध्ये जी काही परंपरा आहे त्या पद्धतीने तुम्ही जो हा कलश जो आहे ना तर तो मांडू शकता. कलश जो आहे तो शुभाचा आणि मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. हा हा कलश मांडल्यानंतर आपल्याला कुलदेवीची पूजा करायची आहे. आपल्याला कुलदेवीचे नामस्मरण देखील करायचे आहे. या नवरात्रीमध्ये आपण कुलदेवीची ओटी जी आहे ते अवश्य भरावी. बघा कुलदेवीच्या दर्शनासाठी सुद्धा तुम्ही जाऊ शकता. पाचव्या माळेला, सातव्या माळेला जरूर तुम्ही कुलदेवीच्या दर्शनाला जाऊ शकता. जेव्हा शक्य असेल. नवरात्रीच्या दिवसामध्ये सगळे दिवस हे शुभ असतात, त्यामुळे जेव्हा कधी तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही कुलदेवीच्या दर्शनाला नक्कीच जाऊन कुलदेवीचं दर्शन घेऊन या आणि कुलदेवीचा आशीर्वाद जो आहे तर तो घेऊन या. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घटस्थापना संदर्भातलं म्हणजेच घट तुमचे जर नीट उगवत नसतील तर सप्तधान्य कुठले घ्यावे आणि कुठली काळजी घेतली पाहिजे जेणेकरून आपलं घट व्यवस्थित उगेल याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.